नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. हे चाललेत मळ्याला. सई परी बघा किती लवकर उठलेत, फक्त सकाळचे साडेसहा वाजले होते. एरवी उठ म्हणले की उठत नाहीत आठ साडेआठ पर्यंत. जेव्हापासून लकी आले तेव्हापासून पोरं मनानेच उठतेत. त्याला इतकं छान शिकवायचं ट्रेनिंग देत आहेत दोघं, पण लकी अजिबात ऐकत नाही, त्यांच्याच पाठीमागं लागतो. खाऊ पिऊ घालतात, पाणी देतात, जाईपर्यंत येईपर्यंत लकी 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 चालू असतं. पण लकी काय त्यांच्या हाताला नाही व्यवस्थित लागेना. सकाळचं वातावरण बघू शकता, खूप छान असं सकाळ सकाळचं वातावरण आहे, अगदी गार. आणि आपलं आभाळ बघा किती असं म्हणजे सफेद आहे. आणि भेंडीची जी असं निबर भाजी असते तर ते आम्ही भेंडी अजिबात बिलकुल टाकून देत नाही. आपल्या मळ्यातली देशी भेंडी आहे, भेंडीमधून चिरायची आणि जे काही त्याचे बिया असतात का ते सगळे बिया आम्ही वेगळे करून घेतो. आज मी तुम्हाला भेंडीच्या बियाची रस्सा भाजीची रेसिपी दाखवणार आहे. खूप हेल्दी आणि पौष्टिक आणि अगदी सोपी अशी आहे. जेव्हा बाजारातून आपण भेंडी आणतो, चुकून आपल्याला निबर लागते, त्यावेळेस टाकून नका देऊ, तर अशी रस्सा भाजी करा. तर मी तुमच्याशी रेसिपी शेअर करणार आहे. तर इथं आईना मला भेंडीतल्या बिया सगळे काढून द्यायला लागलेत आणि तोपर्यंत माझी देवपूजा पण मी सगळे आवरून घेतले. सकाळची जी काही कामं असतात ते अगदी वेळेत मी करून घेत असते बरं का. आणि भेंडीचे जे बिया आहेत तर एवढ्या निघाले, त्यासाठी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण, खोबरं, आल्याची पेस्ट. तर एका का पातेल्यामध्ये भेंडीचे जे बिया आहेत का ते तेल वगैरे घालून छान असं परतून घ्यायचं, एकसारखं एकसारखं परतून घ्यायचं, अजिबात करपून द्यायचं नाही. भेंडीच्या जर बिया जास्त असते तर मी मिक्सरमध्ये थोडंसं ओबडधोबड केलं असतं, पण अगदी थोडे आहेत ना, मग त्यामुळं मी खलबत्त्याचं चेचले. आणि परी इतकी खुश झाली की वा आज खलबत्त्यातली चव येणार आहे. म्हणजे बघा मुलींना सुद्धा चव कळती. तर इकडं चेचून झाल्यानंतर आपलं भाजीची तयार चालू रस्सा भाजी. जसं की बघा कढईत जिरे, मोहरी, कढीपत्ता, अगदी बारीक असं कांदा आणि टोमॅटो चिरले, खूप बारीक. का बारीक सांगू का, ह्याच्यामध्ये मिक्स होण्यासाठी ह्या आमटीमध्ये रस्सा भाजीमध्ये. आणि कधी टोमॅटो टाकले की आत पटकन मीठ, लसूण, आपलं जे काही मसाला आहेत, काळा मसाला, परत धन पावडर, जिरा पावडर आणि नेहमीचे जे काय आहे लसूण खोबरं भरपूर असं टाकले लसूण खोबरं. तर ह्या भाजीला लसूण खोबरं भरपूर टाका, त्याच्यामध्ये आलं तर असतंच. तर बघा जितकं मला रस्सा पाहिजे तितकं मी पाणी वाढवले. खूप छान ही रस्सा भाजी होते. ऑप्शन आहे तुम्हाला जर शेंगदाण्याचं कूट टाकू वाटलं तर टाका, नाही तर सरळ आपलं भरपूर खोबऱ्याचा वापर केला तरी चालतं. आणि इकडे रस्सा होईपर्यंत मुलींच्या डब्याची तयारी, जसं की आज मी ढबू मिरची करणार आहे भरून. तुम्हाला तर माहितीच आहे, ढबू मिरची मी पूर्ण तेलात आधी वाफलून घेते. गार झाल्यानंतर आपलं नेहमीचं जे काय सारण आहे ते पूर्ण भरून घेते. सारणामध्ये काय तिखट, मीठ, परत आपलं हळद, जिरा, धना पावडर आणि लसूण खोबरं हेच असतं. तर पूर्ण भेंडी आपले सॉरी पूर्ण आपलं जे काही ढबू मिरची आहे ते पूर्ण भरून घ्यायचं आणि आपलं आहे असा तडका घ्यायचा, खूप छान लागते. अशा पद्धतीनं जर सिमला मिरची केली ना, मुलं मिरची नका खायनात पण त्यातलं जो काही सारण भरलंय ते सगळं खातात आणि त्या निमित्तानं थोडं का होईना ढबू मिरचीचं सत्व घटक जे काय आहे त्या भाजीमध्ये उतरते. आज गॅसवरतीच दोन्ही भाज्या बनवले, बाहेर प्रचंड असं हवा सुटली. फक्त चपाती आणि भात आम्ही चुलीवरती सकाळी बनवून घेतले बरं का. आणि फक्त जेव्हा आपण तडका मारतो ढबू मिरच्या त्यावेळेस थोडंसं असं बघा मसाल्यामध्ये मी पाणी घातले आणि तेवढ्यातच आपली ढबू मिरची शिजवून घ्यायची. तर अशा पद्धतीने भरली ढबू मिरची होते आणि मुलं सुद्धा खूप आवडीने डब्याला खातात. आणि सकाळचं जे काही सगळी कामं झाली की किचन आवरायला घेते. जसं की बघा आधी सईपरीचे डबे भरून घेते, परत किचन सगळं क्लीन करते, जसं की गॅसपासून ते किचन ओठ्यापर्यंत सगळं सगळं स्वच्छ धुवून घेते, जेणेकरून आता पावसाळा आहे, पावसाळ्यामध्ये चिलट माशा मच्छर खूप त्रास देतात, त्यामुळे जितकं होईल तितकं शक्य होईल तितकं मी सकाळची कामं आवरून घेते जोपर्यंत सईपरी आहेत. काम झाले की म्हटलं उगाच सहज असं इकडे तिकडं भटकण्यापेक्षा वरवरचं काम करण्यापेक्षा जी काही किचनवरची डीप क्लिनिंग असते ते सगळं मी करून घेते. तर तुम्हाला सांगू का, हाय जे आपले कपड्याचे कपडे धुतल्यानंतर तुकडे तुकडे पडतात ना साबणाचे, ते साबण मी वापरते आणि कपड्याच्या साबणावर खरंच गॅस आणि आपलं नळ खूप छान निघतात. फक्त मी त्या साबणामध्ये काय करते, जे काय आपलं अर्धवट वगैरे पिळलेलं लिंबू वगैरे असतं ना, लिंबाचा रस मात्र त्यात मिक्स करते, म्हणजे जे काय चिकट आहे ते सगळं चिकट निघून जातं आणि सगळं सगळं धुवून टाकायचं. जसं की आपलं जे काय वायपर आहे किचनवरचं आणि आपलं जे साबणाचा डबा आहे त्याच्या सकट सगळं धुवून ठेवायचं, जेणेकरून ना वास वगैरे येत नाही आणि त्याच्यावरती माशा मच्छर पण दिसत नाहीत. आणि दुसरी गोष्ट आपल्यालाही छान वाटतात बघायला, असं स्वच्छ स्वच्छ प्रसन्न वाटतं. जेव्हा आपण किचनमध्ये कामाला येतो ना त्यावेळेस ना मन अगदी म्हणजे उत्साहित होतो की चला पटकन आता काय तर बनवायला घेऊन. तर हे दररोजचीच आपली कामं आहेत, असं नाही की मी दररोजच गॅस वगैरे धुते असं काही नाही, एका दिवसाआड दोन दिवसाआड असं मी गॅस धुवत असते, कारण की भाकरी वगैरे जर बनवलं गॅस आपलंही घाण होतच. हे पण मळ्यातनं आलेले, सकाळचे जास्तीचे काही नाही, नऊ वाजलेले. तर गावात त्यांचं काम होतं, भावकीचं एक लग्न आहे, तर सिद्धनाथात म्हणजे लग्न व्हायच्या अगोदर तर देवाला आहेर वगैरे असतो, त्यानिमित्त घरी आलेले.
अहो, बाबांना म्हणते मला पण द्या चावी. बाबा म्हणते तिथं तिथं कुलपाची चावी.
ह्यांना काय म्हणलं, सायलीला घराची चावी दिली ती सासून. मी म्हणलं मला बी द्या चावी, म्हणजे जा तिथं चावी. तर सकाळच्या वाजल्या दहा, तर घरात चेष्टा मस्करी चालते. मालिकेतलं बघून नवऱ्याला म्हटलं मला पण द्या घराच्या किल्ल्या. नवरा म्हणतो घ्या कुलपाची किल्ली. दहा वाजले. हे टिफिन कुणाचं आहे सोनू? ए बाळा हे धर तुझा का. तर परला परी येते म्हणल्या, तर हे चाललेत मिळालं परत. तर काम होतं घरी त्यामुळे आलेलो ह्यांनी. जाता जाता नाश्ता करून पोरांना चालले सोडायला. कडक ऊन पडले आज लय.
तर आपलं फवाऱ्याचं मळ्याकडे काम चालू आहे. ऊन बघा किती आहे, दहा वाजता भरपूर असं ऊन आहे. पिलू जा जा. उमललंय का? तर गुलाब उमललंय. सावकाश कट कर, इजा करायची नाही हा. बघ छान ते राहू दे.
ही कालचं परवाचं परवाचं नाही, रविवार.
बघ हं, लावा बेल्ट मध्ये.
हा.
चला तर मी आणली बाहेर भांडी घासायला. भांडी घासून घ्यायचं. आणि आपल्या बागेत ना लिलीचं फुल उमलले आज, दोन उमललेत. तर माझं आत्ता गेलं लक्ष. तर लिलीचं फुल दाखवू का तुम्हाला? खूप सुंदर असं आहे. हे बघा, दोन लिलीची फुलं मस्त, आणि एक कळी उद्या उमलणार. हे छान उमलले एकदम बेस्ट. सईपरला शाळेला घालवलं, परत हे सुद्धा मळ्याला गेले. तर तुम्हाला सांगू का, सिद्धनाथाचं जे आमचे मंदिर आहे तर पारंपरिक पद्धतीचं गाव आहे, तुम्हाला माहिती आहे. मुलाचं लग्न ठरू, मुलीचं लग्न ठरू, कोणाचंही ठरू, देवाला आहेर केल्याशिवाय आपल्या लग्नातला आहेर वगैरे कोणाला करता येत नाही, घेता येत नाही, अशी पद्धत आहे. देवाला फुल आहेर असं चढवला जातो, वाजत गाजत भावकी म्हणजे जमा करून, अशी पद्धत आहे. आणि किती जरी आपल्याला काम असलं तेवढ्या वेळेसाठी घरी यावं लागतं. जसं की आता आपल्याला बघा, कोणतरी हळदी कुंकवाला सांगितले की काम बाजूला ठेवून आपण पहिल्या हळदी कुंकवाला जातो. तशाच पद्धतीनं हे सुद्धा मळ्यातनं फवारता फवारता आलेले. तर त्यांच्या हाताखाली एक गडी घेतलेले, तर आळीपाळीने दोघं फवारत होते. कारण की फवारायचं कसं जास्ती पण आहे, आणि दुसरी गोष्ट वजं असतं ना पंपामध्ये, तर मध्ये मध्ये अर्धा अर्ध पाणी न्यावं लागतं औषधाचं. त्या तरीही घरी येऊन गेले. आले तसं तर म्हटलं ह्यांना भाजी चपातीचा नाश्ता खाऊन जा. भाजी चपातीचा नाश्ता खाऊन जाता जाता परी आणि सईला ते गावात सोडून गेले. आणि इकडं माझं सकाळचं काय जास्तीचा वेळ झाला नव्हता, सव्वा दहा साडेदहा वाजलेले होते. तर ह्यांचे बरेच असं ना शर्ट आणि पॅन्ट होते, ते पण इस्त्री करून घ्यावं म्हटलं. एखाद्या म्हणजे जास्तीचं ढेंबून ठेवण्यापेक्षा थोडे थोडे कपडे पडले का पटकन इस्त्री करून ठेवलं की परत आपल्याला जास्तीचा लोड होत नाही. तर हे टायमिंग आहे दुपारचं दोन. तर ह्यांना आल्या आल्याच गरम गरम भाकरी द्यावं म्हटलं. चपात्या तर सकाळी भरपूर बनवले होते, पण सई परी आहे का जाईपर्यंत त्या लकीला आणि म्हणूला चपाती देऊन देऊन आमच्या चपात्या संपवल्या. मी आई जेवलो होतो, तसे दोन तीन चपात्या शिल्लक होत्या, पण म्हटलं लकी आणि मनूला राहू दे चार वाजेपर्यंत. तर लगेच मी ह्यांना भाकरी करून जेवायला देऊन लागलेच आपलं ज्वारीचं दळण टाकलं आणि डबा वगैरे ज्वारीच्या पिठाचा देऊन घेतला. दुपारचे वाजलेत बरोबर अडीच. घरातली सगळी कामं आवरली, जसं की इस्त्री वगैरे काय काय बरंच काम काढलं होतं. तर बरंच ताई म्हणत होत्या की आईना आता न्या दवाखान्याला, कारण की सुरुवातीला एक दवाखाना केला होता, त्याचं काय आईना बऱ्यापैकी असं गुण आलं नाही. जितकं गोळ्या औषधं चालू होती बघा की आई होय की. तर बघा जे मेंढकरी असतात ना, चालू शेत आहे त्या शेतामध्ये पूर्ण मेंढ्या सोडल्यात. आई बोलतात सगळं चालू रानात गेले. तर आईने काय गुण आला नाही. परत घरगुती काढा केला, काढाने पण तितका काही गुण आला नाही. सईपरीला आला, सईपरीचा खोकला सर्दी गेला त्या काढ्यानं, पण आईचं काही गेलं नाही काढ्याने. परत नंतर जे माझ्या नंदा आल्या होत्या त्यांनी ना थोडंसं सांगितलं होतं, आपलं खाऊचं पान थोडं काळं कारळ असतं जिऱ्यासारखं, तर ते पान सुपारी कात जे काय आपण खातो पानामध्ये घालून ते सगळं घालून खायचं. ते पण दोन तीन दिवस केलं. पण ताईंची असं एक दोन कमेंट आल्या की तसं काय करू नका, लवकर दवाखान्यात न्या. आईची रोग रोगप्रतिकारशक्ती पण कमी होऊ शकते ना, खोकून खोकून पण पोटात दुखते. आई नकोच म्हणायच्या दररोज हे ते त्यांचं त्यांचं आयुर्वेदिक चाललं होतं. शेवटी म्हणलं आता आपण जाऊयाच म्हटलं दवाखान्याला. तर आई आणि मी ह्यांनी चाललोय आपलं सांगोला दवाखान्यासाठी. तर आज पण आई येत नव्हत्या बरं का, झोपल्या होत्या. मग ह्यांना यायला मळ्यातनं वाजले दोन, तिथनं भाकरी वगैरे केलं ह्यांना गरम गरम. आणि आपले लकी आहे ना सईपरीचं लकी, त्याला थोडीशी चपाती टाकले, बसला एकटा आज घरी. तर आम्ही चाललोय मग सांगोला दवाखान्याला, बघू आता ह्यांनी कुठल्या दवाखान्यात आहे तिथलं. आणि आता येईल गुण शेवटी, कुठलं कुठल्या तर कुठल्या डॉक्टरचं गुण येतच असतो. आणि भरपूर असं आज आभाळ आलंय, सकाळपासून भरपूर ऊन होतं, सध्या तर आभाळ आलंय. बघू पाऊस येते का नाही माहीत नाही. तर आधी आलोय पेट्रोल टाकण्यासाठी, आता पेट्रोल टाकून घेतोय आधी. पन्नास पन्नास पन्नास. आईना तपासून चाललोय आम्ही आता घरी. चला की आई तिकडच. काय सांगितलं? हा हा जुना खोकला असलं काय प्रकार नाही ना, नॉर्मल आहे ना? हा भाऊ. हा हे बघा वारकरी पंढरीच्या दिशेने चाललेत. बरेच वारकरी असे एकटे एकटे जाते. तो यांच्या खाण्यापिण्याची सोय कशी होती अहो आई?
दिंडीले
आता ह्या लोकांना खाया प्यायला कोण देत आहे? थोडे लोक आहेत के असतंय का रस्त्याला
रस्त्याने रस्त्याने हा कोण पण तिने येते ते प्रत्येक वर्षी फोन करते, ती ती जेवण करते.
देतात का? संध्याकाळचे वाजलेत बरोबर साडेपाच वाजलेत. म्हटलं सईपरला आणि सईपरीच्या थोडंसं बाबा आजीला खायला काहीतरी करावं म्हटलं. तर सांगू का, उद्या मी जाणार आहे गावाला. तर सईपरी दोघंही माझ्या पाठीमागे नाही लागत आणि शाळा पण आहे. म्हटलं मुलांना थोडंसं नॉर्मल काहीतरी खायला करून जावं म्हटलं. आता असंही आषाढ महिना आहे, आषाढ तर तळावंच लागतं. जसं की बघा आपण यात्रेमध्ये भरपूर असं गोड कापणी खाल्ली गुळाची. आता कापणी खाऊन भरपूर असं कंठा आला. आम्ही यात्रेत एकदा केलेलो, नणंदबाई आल्यावर एकदा केलेलो. त्यामुळं म्हटलं तिखट कापण्या करावं, जसं की तिखट शंकरपाळी. तर मैद्याचं न करता मी गव्हाचं करणार आहे बरं का. अगदी थोडं असं बरोबर पाव किलोच्या वर पीठ होईल गव्हाचं इतकं, म्हणजे चार वाट्या घेतल्या आपल्या घरातल्या.
तर मी कसं करते ते तुम्हाला दाखवते. तर हे बघा, इतकं गव्हाचं पीठ आणि हातानं थोडंसं चोळून घेतले बरं का मी ओवा, म्हणजे थोडंसं छान आणि काय म्हणतात त्याला, इतकं घेतलंय मी गव्हाचं पीठ. मैद्याचा वापर न करता गव्हाच्या पिठाचा वापर करणार आहे. आणि ओवा चोळून घेतले बरं का. आणि जिरं मात्र मी अख्खं टाकणार आहे. अख्खं जिरं खूप छान लागतात ह्याच्यामध्ये, आणि मीठ. तर हे सगळं आता एकत्र टाकणार आहे बरं का. तर एका बाजूला टाकून घेते. आणि आपल्याला तिखट करायचं आहे आपलं तिखट खारी शंकरपाळी किंवा कापणे म्हणू शकता. तर थोडं अगदी नॉर्मल, जास्ती पण तिखट नाही टाकणार. तर ह्याच्यामध्ये घरचं तांबडं तिखट पण आहे ना, आईनं दिलेले सोलापूरचं. आणि हे बघा, अगदी कडकडीत असं तेलाचं मी मोहन करून घेतलं, बघू शकता. ह्याच्यातून येते वाफ. तर खूप जुनं हे पातेल आहे आईचं, हे अति जुनं म्हटलं तर चालेल, जुने भांडे मी नाही टाकून देत. तर तेल आहे का, तर पूर्ण मी पिठावरती टाकले दोन चमचे. तर एक चमचा तेल राहिले, तर बरोबर आपलं दोन चमचे होईल इतकं तेल टाकले. आणि गरम आहे, लगेच मी ह्याला हात नाही लावणार. तर आधी ना ह्याला थोडंसं चमच्याने पिठाला चोळून घेणार, परत हाताने. तर पूर्ण एकजीव करून घेते. काय होतंय, तेल गरम आणि हाताला चटका पण बसू शकते. चमच्यानं ढवळून झाल्यानंतर पूर्ण हाताने मी आपलं जे काय मोहन टाकलं होतं चोळून घेतलं. एकसारखं सगळ्या पिठाला चोळून घ्यायचं, असं कुठं कोरडं ठेवायचं नाही. एक पाच ते सहा मिनिटं एकसारखं एकसारखं कोरड्या पिठाला आपलं चोळत राहायचं, जेणेकरून जे काय आपलं कडक मोहन टाकलेलं आहे तेलाचं तर पिठामध्ये मिक्स होऊन जाईल. त्यामुळं काय होतं, जी आपली खारी शंकरपाळी आहे का अगदी खुसखुशीत अशी होते आणि खायला पण खूप चांगली लागते आणि तेल पण जास्तीचं शोषून घेत नाही. अशा पद्धतीनं जर आपण कापणी किंवा खारी शंकरपाळी जर केली अगदी मस्त अशी होते आणि लवकर फस्त सुद्धा होते. तर थोडं थोडं पाणी घेऊन खट्टसर असं कणिक मळून घ्यायचं. तर हे बघा, आपलं तिखट कापण्याचं कणिक मी असं घेतलंय मळून, आणि लागलंच ना स्वयंपाकाचं पण मी कणिक मळून घेतलंय संध्याकाळचं आपल्या चपातीचं पण. तर चला, तर पाच ते दहा मिनिटं ह्याला फक्त मी भिजून देणार आहे. आल्या आल्या लकी लकी, चला दूध प्यायला फ्रेश व्हा.
मला वाटतं तिकडे खेळायला गेला.
परी कुठे गेली? ए पिलू ये येत आहे.
आई, काल आम्ही इथून हाका मारतो तर त्याला काय इकडे गेला, तिथं गेलं पळत आलता.
ओ अगं होता आता कुठे तरी गेलाय. लय वारं सुटले बाबा आज. चला,
जवळ नाही. कोण कोण येतं?
वारं भयंकर वारं असं सुटलंय. आपल्या खारी कापणीचं जास्तीचं का पीठ मी भिजून दिलं नाही, लय झालं पाच ते सहा मिनिटं लगेच भिजलं जातं आणि अगदी घट्ट असं मळून घेतलेली आहे. जर असं आपल्याला वाटलं जेव्हा आपल्याला गोळे करायचे आहेत, किती भाग करायचे तेवढे भाग करायचं आणि थोडंसं हाताला तेल लावून घेतलं आणि छान असं आपलं जुळवून घेतलं आपली कणिक. आणि बघू शकता जितकं आपण चपातीला गोळा घेतो त्याच रेंजमध्ये चपातीचा मी गोळा घेतलेला आहे. तर सेम चपाती जशी लाटतो का सेम तशीच लाटायची. आणि दुसरी गोष्ट, अजिबात ह्याला पीठ लागत नाही किंवा पोळपाटाला चिटकत नाही, व्यवस्थित असं आपलं पीठ होतं बरं का. कारण की जे आपण तेलाचं किंवा तुपाचं मोहन, तर अशा पद्धतीने जसं आपण चपात्या करतो ना सेम तशीच जास्त जाड पण नाही आणि पातळ पण नाही, अशामधून आणि जसं पाहिजे तसं काप करा. तर मी ना हे चौकोन काप करणार आहे. तर दरवेळेस आपण काय करतो, कापणी टाईप करतो, थोडंसं मुलांना वेगळं. आणि अशाच पद्धतीनं जसं की आता आपलं एखादं औषधाचं टोपण असतं ना, तर काजू आकाराचं पण आपल्याला करता येतं बरं का. तर मी पूर्ण चौकोन करणार आहे. कोण कडा काढायचा असेल तर काढा, नसेल तर नका काढू, पण आता आपल्याला कुणाला द्यायचं आहे त्यामुळे मी कडा नाही काढत. तर हे बघा अशा पद्धतीनं पूर्ण मी चौकोन पद्धतीनं कापून घेते. आणि इकडं मुलांसाठी ठेवले दूध. हे बघा अशा पद्धतीनं. आणि परी आले आले बसली आपलं अभ्यासाला, तर विहान आले डिस्टर्ब करायला. <laughs> तर चला पटापट अशा पद्धतीनं मी पूर्ण आपल्या ह्या तिखट कापण्या काढून घेते. अगदी इझिली असं हे निघतात हे बघा. आणि तेल पण लागलंच तापायला ठेवते. अगदी मंद आचेवरती, जास्त पण मंद नाही, मीडियम फ्लेमवरती आपलं हे तिखट शंकरपाळ्या किंवा कापणी काही म्हणू शकतो, तर तळून घ्यायचं. एकसारखे मी सुरुवातीला चमच्यानेच म्हणते परतते बरं का. आणि खूप छान हे शंकरपाळ्या झालेल्या होत्या. परिसईला खूप म्हणजे खूप आवडलं. तर दोघींनी आपापले डबे भरून घेतले. जसं की बघा शनिवारच्या शाळेला डब्याला नेणार आहे म्हणून ठेवलं आणि आईंना आणि ह्यांना पण खूप आवडलं बरं का. आणि दुसरी गोष्ट, सई परीमध्ये आलेत म्हटल्यानंतर माझं कुठलंही काम खूप सोपं पडतं. तुम्हाला तर माहिती आहे, शंकरपाळ्या असो, खारी शंकरपाळ्या असो, करंजे काही असो, पुऱ्या सकट सई परीचा एकदा हात लागला की खरंच खूप बरं वाटतं. मी पटपट पटपट ह्याची जी काय चपाती असते ते लाटून घेतले. लाटून घेतल्यानंतर पाळी पाळीनं मी त्यांना नंबर दिले. जसं की दोन चपात्या सईनं कट करायच्या आणि दोन चपात्या आपल्या पुरीच्या, सॉरी शंकरपाळीच्या? तर सईनं. त्यामुळं ना पटापट बनला एकदम. बघू शकता तळताना असा आवाज येतोय, टाक टाक आवाज आला की व्यवस्थित आपली ही खारी शंकरपाळी व्यवस्थित झाले असं समजायचं. आणि बघू शकता जास्त तेलकटही नाही, काही नाही. अगदी मुलं आवडीनं खाल्ले, मुलं का आईसुद्धा खूप आवडीनं खाल्ले. तर हा दुसरा घाणा माझा चालू आहे. जसं की बघा सई आणि परी दोघं करतात आणि मोबाईल जर बोलला तर सई थोडीशी धरलेली कापता कापता, तर खूप छान झालेली. मी चौकोन कापलेली तर ती त्रिकोण कापलेली, काही हरकत नाही, शेवटी आपल्या पोटातच जायचंय. तर बघू शकता परी मध्ये मध्ये <laughs> शंकरपाळ्या घ्यायला येत होती, खारी शंकरपाळी तिला इतकं जबरदस्त आवडलेलं. शेवटचा गाणं राहिला तर बघता बघता फस्तही व्हायला लागलंय. तर सई परी येता जाता येता जाता चालेल. कसं झाले ग?
छान.
छान ना? आणि तुम्ही पण करू शकता बरं का. आवाजावरनं तुम्ही म्हणजे विचार करू शकत असाल किती चांगलं झालंय. आणि तुम्हाला ना एक फोडून दाखवणार आहे, अगदी मस्त असं कुरकुरीत आपलं ना हे अशी खारी कापणी झाली हे तर तुला. <laughs> तर अगदी बेस्ट, तुम्ही सुद्धा करू नका. खूप साधी सोपी रेसिपी आणि अगदी मुलांना जर बोललं तर अगदी पौष्टिक आहे. तर चला ही पण लाटून घेते. आणि कसा वाटली माझी आजची रेसिपी भेंडीची बियाची म्हणा, परत कापणीची म्हणा, नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर इथेच माझा व्हिडिओ एंड करणार आहे. चॅनेलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघतच राहा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. एक खाऊन दाखवते कशी झाल्या. हम्म, मस्त, एकदम खुसखुशीत आणि मस्त झालं. छान. तर या सगळ्या तुम्ही पण खायला.